नमस्कार मंडळी, मी मालवणी तुम्ही मालवणी भाषा भाग 6मध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आज मी तुमका परत एकदा सांगणार आहे की मालवणी भाषा कशी बोलायची. पहिला मी मराठीत बोलणार आणि त्याच्यानंतर मालवणीत सांगणार. तर पहिलं वाक्य, तू काय करतेस? तू काय करतेस? मालवणीत तू काय करतोस? तू काय करतस? दुसरं वाक्य, तू कुठे कुठे जाणार आहेस? तू कुठे कुठे जाणार आहेस? मालवणीत तू खय खय जाणार हस? मालवणीत तू खय खय जाणार हस? तिसरं वाक्य, मी उद्या फिरायला जाणार आहे. मी उद्या फिरायला जाणार आहे. मालवणीत मी उद्या फिराक जाणार आहे. मी उद्या फिराक जाणार आहे. चौथं वाक्य, कुठे फिरायला जाणार आहेस? कुठे फिरायला जाणार आहेस? मालवणीत खय फिराक जाणार हस? मालवणीत खय फिराक जाणार हस? पाचवं वाक्य, कोकणात जाणार आहे. पाचवं वाक्य, कोकणात जाणार आहे. मालवणीत कोकणात जाणार आसय. मालवणीत कोकणात जाणार आसय. ही झाली आपली आज 5 वाक्य. अशीच आपण दररोज 5 वाक्य शिकत जाऊ. आणि नमस्कार. तर आणखी एक सांगतो तुम्हाला, मी मालवणी तुम्ही मालवणी हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.